नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
हो, फुलपाटी.
Forest onion, forest onion.
मिर्गी आती है ना, मिर्गी उसके लिए मिर्गी आती है ना, उसके लिए वो जंग अल्सर होता है ना पेट में अल्सर, उसके लिए करते हैं।
हे गरोदर बाई आहे ना, त्यासाठी अतिशय चांगले महत्व. कधी कधी काय करतात माहिती आहे का, वेगवेगळ्या रोगासाठी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. आपण काय केलं, लाडू बनवलाय ना, त्या लाडूमध्ये काय होतं, सगळंच कवर होतं त्याच्यामध्ये. हा, हे लाडू आहे हा, याच्यामध्ये सगळं कवर होतं. आता आपले लोक फक्त काय, फक्त तेवढंच माहिती आहे ना की दारू.
kalpvruksh संस्था, बायफ, ग्रामपंचायत खरपुड, एस एम सुपे मेमोरियल फाउंडेशन, शिवनेरी trekkers या सर्व संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आज खरपुड येथे एक रानभाजी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. रानभाजी महोत्सव म्हणजे असं की सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये, रानामध्ये ज्या भाज्या निसर्गतः उगवणार आहेत आणि ज्या तुम्हाला पौष्टिक असं सर्व घटकद्रव्य तुमच्या शरीरासाठी देणार आहेत, त्या भाज्या सह्याद्रीच्या रानातनं गोळ्या करून या ठिकाणी या लोकांना पाहण्यासाठी, खाण्यासाठी आणि स्वाद घेण्यासाठी उपलब्ध करून देण्यासाठी हा महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या महोत्सवाची संकल्पना अशी आहे की खरं तर ही एक आदिवासी खाद्य संस्कृती आहे आणि या खाद्य संस्कृतीच्या माध्यमातून ह्या ग्रामीण भागामध्ये पावसाळ्याच्या तीन ते चार महिन्यामध्ये अजिबातच पावसाळ्यामध्ये एकही भाजी उपलब्ध नसताना, शेतामध्ये कुठल्याही प्रकारच्या भाज्या नसताना किंवा बाजारात जाता येत नाही अशी परिस्थिती असताना जे काही घटकद्रव्य शरीराला पाहिजे ते सर्व पोषक असणारी घटकद्रव्य ह्या जंगलात निसर्गात उगवणाऱ्या रानभाज्यांमध्ये या लोकांना इथे मळता मिळतात. पारंपरिक पद्धतीने त्यांना त्या रानभाज्यांची ओळख या ठिकाणी झालेली आहे. ह्या निसर्गामध्ये या जवळपास पंधरा ते वीस भाज्या या निसर्गामध्ये इथे जवळपास या सीझनमध्ये उपलब्ध होतात आणि या फक्त पावसाळ्यापासून तर साधारण दसऱ्यापर्यंत त्या उपलब्ध असतात. आणि या भाज्या गोळा करून त्यांच्यातले शुद्धीकरण करून त्या आपल्या आरोग्यासाठी चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने वापरता येईल याची माहिती या माध्यमातून मिळून जाते. याचा उद्देश या ठिकाणी असा आहे की या मागच्या पिढीला या भाज्या माहिती आहेत, पण पुढच्या पिढीला याच्यामधलं काहीच माहिती नाही आहे. आज आपण शहरामध्ये जातो, अनेक वेगवेगळ्या भाज्या खातो, कुठे कशा पद्धतीने पिकवल्यात आपल्याला काहीच माहिती नाही. सगळीकडे केमिकल वापरलं जातं, अनेक आजार आपण त्या भाज्यांच्या माध्यमातून घेतो. पण या भाज्या मात्र अशा आहेत की अनेक आजार या भाज्यांमुळे आपले दूर होऊ शकतात, अनेक आजारांपासून आपण लांब राहू शकतो, कारण याला कुठल्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नाही आहे. निसर्गाने दिलेलं हे वरदान आहे, हे लोकांपर्यंत पोचवायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून ही संस्कृती, ही परंपरा जपून ठेवायची, जतन करायची. म्हणून मागच्या पिढीत माहिती असलेल्या आजीने तिच्या सुनेला सांगायचं, तिने तिच्या लेकींना सांगायचं आणि तिने आजूबाजूच्या लहान पोराबाळांना सांगायचं. आणि याच पद्धतीने ही संस्कृती लोकांपर्यंत पोचली पाहिजे, लोकांना याचा आस्वाद घेता यायला पाहिजे. म्हणून आपण ह्या रानभाज्यांचं महोत्सवाचं आयोजन करतो. पंधरा दिवसामध्ये ह्या महिला सगळ्या ठिकाणी कुठे कुठे रा भाज्या आहेत हे शोधून घेतात, त्या भाज्या गोळा करून ठेवतात, त्या शुद्ध करतात आणि त्या भाज्या तयार करून या ठिकाणी लोकांना उपलब्ध करून देतात. आणि म्हणून या उपक्रमाला सगळ्यांनी पाठिंबा द्यावा, त्या महिलांचं कौतुक करावं आणि या संस्कृती परंपरेचा आस्वाद घ्यावा आणि पुन्हा पुन्हा यामध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
kalpvruksh ग्रामपंचायत खरपुड, त्यानंतर शिवनेरी ट्रेकर्स महिला संघ आणि इतर सहयोगी संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आज या रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसे रानभाजी महोत्सव ठिकठिकाणी भरत असतात, परंतु हा रानभाजी महोत्सव हा एक वेगळा आणि युनिक प्रयोग आहे. अनेक सतरावा रानभाजी महोत्सव आहे हा. गेली सतरा वर्ष विविध संस्था एकत्र येऊन रानभाजीच्या जतन आणि संवर्धनासाठी प्रयत्नशील आहेत. त्यामुळं या ठिकाणी कुठल्याही प्रकारची रानभाज्या विक्री कोणत्याही संस्थेकडून, व्यक्तींकडून केली जात नाही. हा रानभाजी जतन आणि संवर्धनाचा एक वेगळा प्रयत्न आहे, तो सातत्याने सुरू आहे आणि यंदा तो अधिक व्यापक स्वरूपात आम्ही सगळे साजरे करू शकलो, याचा आम्हालाही आनंद आहे. सहभागी व्यक्ती पुण्यावरून, मुंबईवरून, अगदी परदेशी नागरिकही आज या ठिकाणी सहभागी झाले. त्याचंही एक वेगळं औचित्य आणि यशाची एक वेगळी बाजू तीही आहे. या माध्यमातून रानभाज्यांची माहिती आम्ही सर्वदूरपर्यंत पोहोचवत आहोत आणि जतन संवर्धनाची जी ही चळवळ आहे यामध्ये अधिकाधिक लोक जोडले जात आहेत, सहभागी होत आहेत, याचाही आनंद आहे. इतरही लोकांना विनंती आहे की त्यांनी रानभाज्यांच्या चळवळीशी, जतन संवर्धनाशी जोडलं जावं.
Uh, my name is uh, Jae Park. I'm from South Korea, and I'm happy to be here twenty twenty-four Wild Vegetables Festival. Uh, I believe uh, this festival is a very nice festival to promote unknown wild veg- uh, vegetable species uh, to people and also to let them experience. And then I happen to taste and see many wild vegetables. So uh, I have participated in the same festival last last year as well. But uh, I hope this festival goes on so we can preserve uh, this uh, pre- uh, precious, precious wild vegetable species.
And since uh, I'm from metropolitan city Seoul, uh, I didn't have much chance to experience wild vegetables in Korea. Here, luckily, I uh, participated in this festival, and uh, interestingly, bokar is quite similar with uh, called jinko in Korean. Korean language it's called eunhaeng. So I enjoyed that uh, nuts very much. And also here, Uh, I feel the cooking style is quite uh, fully cooked, and you uh, Indians use lots of masalas. I love masala, but uh, somehow I feel it overcovers uh, the real taste of uh, wild vegetables. In Korea, we prefer to use uh, less uh, seasonings, so we can feel the real ingredients taste and the fragrance more. So I hope Indians also try <laughs> to use less masalas in some limited uh, menu as well. So overall experience is uh, very, not only we can experience wild vegetables, it's a cultural festival as well.
Thank you.
Beginning of the festival was just uh, enjoying with the music, dance. I thoroughly enjoyed it. Uh, I hope to come back next year and the next year again and again. Thank you.
Namaste, मी प्रदीप चव्हाण, अ, kalpvruksh संस्था पुणे यांचा मी कार्यकर्ता आहे आणि आम्ही गेली सतरा अठरा वर्षे bhimashankar परिसरातल्या आदिवासी गावांमध्ये काम करतो आहे. तर हा रानभाजी महोत्सव अ, सादर करण्याच्या पाठीमागचा महत्त्वाचा उद्देश हा आहे की पहिलं काय व्हायचं की आदिवासी समुदायातले जे तरुण मुलं आहेत किंवा तरुण महिला आहेत किंवा मुलं आहेत, तर त्यांच्यामध्ये ना त्यांच्या खाद्यसंस्कृतीबद्दल खूप न्यूनगंड आहे. आणि हे जे आदिवासी संस्कृतीमध्ये रानभाज्यांचं जे अनन्यसाधारण महत्त्व आहे, ते महत्त्व त्या लोकांना अजिबात माहीत नाही आहे, म्हणजे तरुण लोकांना अजिबात माहीत नाही आहे. आणि काय होतं आहे की जे वयस्कर लोकं आहेत की ज्यांच्याकडे ह्या रानभाज्यांच्या नॉलेजचा खजिना आहे, तो खजिना त्या तरुण मुलांकडे कधीच जात नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही गेली सतरा वर्ष ह्या भागांमध्ये रानभाज्या महोत्सव साजरा करतो आहे. तर हा रानभाज्या महोत्सव साजरा करण्यापाठीमागचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की यांची जी खाद्यसंस्कृती आहे ती संस्कृती उजागर झाली पाहिजेत आणि त्याला पुनरुज्जीवन मिळालं पाहिजे. तसेच ह्या रानभाज्यांचं संवर्धन, जतन आणि संरक्षण झालं पाहिजे आणि ह्या रानभाज्या जास्तीत जास्त ह्या लोकांनी खाल्ल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांचं आरोग्य सुदृढ राहावं किंवा रानभाज्यांचे जे काही पोषण पोषण मूल्य जे आहेत किंवा औषधी गुणधर्म आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी त्यांना वेळोवेळी मिळत जावोत. तर हा याच्या पाठीमागचा महत्त्वाचा उद्देश आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की बाहेरच्या लोकांना बोलवायचं इथे उद्देश असा आहे की तरुण मुलांमध्ये जे न्यूनगंड आहे त्यांच्या संस्कृतीबद्दल किंवा खाद्यसंस्कृतीबद्दल, तर तो न्यूनगंड कसा कमी करता येईल. तर बाहेरील जर लोकं शहरातले इकडे आले तर त्यांना असं वाटतं की अरे नाही, की बाहेरच्या शहरातल्या लोकांना एवढं रानभाज्या आवडतात, ते एवढे आवडीने खातात, तर मग आपण का नाही खावं. आणि ते आत्ता झालेले आहेत. आता हे आमचं सतरावं वर्ष आहे. आता ह्या वर्षी गेले तीन चार वर्षापासून S M Supe S M memorial S M Supe memorial foundation किंवा बायफ ज्या सारख्या ज्या संस्था आहेत, तर त्या संस्था पण या गोष्टीमध्ये जोडल्या गेल्यात. आणि इथून पुढचं आता महत्त्वाचं आमचं हेच आहे टार्गेट की ज्या संपत चाललेल्या रानभाज्या आहेत की ज्या खूप दुर्मिळ झालेल्या आहेत, तर त्या रानभाज्या जतन व्हाव्यात, संर संरक्षण व्हावं आणि रानभाज्यांचा कुठेही बाजार भरवला जाऊ नये. कारण आम्ही गेली सतरा वर्ष हे नियमाने करत आलो आहे की रानभाज्यांचा आम्ही विक्री कधीच करत नाही आहे ह्या गोष्टीमध्ये. त्यामुळं रानभाज्यांची विक्री ही बंद करावी आणि जे इतर ठिकाणी रानभाज्यांचे जे महोत्सवाच्या पाठीमागे जे रानभाज्यांचा बाजार मांडला जातो, जेणेकरून राज रानभाज्या ओरबडून आणतात लोकं खूप, तर ते कुठेतरी बंद व्हावं, हा आमचा या पाठीमागचा उद्देश आहे.
आज हा ranbhajyautsav आदिवासी संस्कृती व आपली परंपरा, भारतीय परंपरा, महाराष्ट्रीयन परंपरा जे जोपासण्याचा प्रयत्न ह्या खरपुड गाववाल्यांनी, आजूबाजूच्या परिसरातील बांधवांनी, आदिवासी माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. आज आम्ही काहीतरी एक अडीचशे तीनशे तीनशे एक स्टॉलवर आम्ही टेस्ट केलं विविध प्रकारचं. सरपंच गुरुजी इतक्या टेस्टी होत्या, आरोग्यदायी होत्या. मी रानभाज्या मेळावा मी पुण्यामध्ये घेतो, पण हा बघून आता असं वाटतं की आता मोठ्या प्रमाणात या सर्व महिलांना इथले कॉन्टॅक्ट नंबर घेऊन, इथल्या सरपंचला, मदने साहेबाला घेऊन मी पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेऊन सिटीमध्ये आपलं गावकरण करण्याचा प्रयत्न आपण आरोग्यदायी. आता मी एका ताईंना विचारलं त्या भारंगीची भाजीचं फायदा काय, कसं बनवणार, त्यांनी म्हणले की त्या भारंगीमुळे आपलं खोकला जातो, ताप जाते, संधिवातीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो आणि पोट साफ होतो. आता बऱ्याच लोकांना महारा बऱ्याच सिटीच्या लोकांना पोट साफ होत नाही, हे मग जावा दवाखाना. पहिल्यांचे परंपरा आपले डॉक्टर नव्हते, दवाखाने नव्हते, आता पण नाहीत. आता मी वाटेत येताना दोन आज्या भेटल्या, आदिवासी आज्या तिथं वाटेमध्ये शहरामध्ये, त्यांना घेऊन आलो, ते इतके धन्यवाद दिले. म्हणजे खऱ्या प्रेमाने आदिवासी ताई माता भगिनी आपल्याला आशीर्वाद रूपी देतात आणि आरोग्यदायी असं जीवन जगण्याचं मोलाचा सल्ला आपल्याला देतात. त्याबद्दल खरंच या खरपूडवासियांचं, ग्रामस्थवासियांचं आणि परिसरांचं सर्वांचं धन्यवाद. मी डी एम कोळी, अध्यक्ष आदिवासी अन्यायग्रस्त रॅपिड ॲक्शन फोर्सचा संस्थापक अध्यक्ष आहे, पुण्याला असतो.
नमस्कार, मी दत्तात्रय अनंत सुतार, आंबोली या गावचा उपसरपंच म्हणून कार्यभार पाहत आहे. खरं तर हा bhimashankar रानभाज्या यांचा जो काय आज कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या ठिकाणचे सरपंच असतील किंवा जे आयोजक मंडळी आहे त्या सर्वांचा मी प्रथमतः खरं तर आभार व्यक्त करतो, कारण की हा जो मंच आहे किंवा ही जे व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध केलं, या व्यासपीठा थ्रू आज खेड तालुका नव्हे नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये हे सर्वत्र या भाज्यांची माहिती जात आहे. ह्या रानभाज्या आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी इतक्या महत्त्वाच्या आहेत की त्याचा आपण आहार घेणं फार गरजेचं आहे. परंपरेनुसार ह्या रानभाज्या त्या वाढवणं, त्या त्याचं जतन करणं हे खरं खरं आपल्या संस्कृतीसाठी फार महत्त्वाचं आहे. परंतु ही संस्कृती आज कुठेतरी लोप पावत पावत चाललेली आहे. तर त्याचा एक आदर्श म्हणून आज या आयोजकांनी हा कार्यक्रम या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि त्याची माहिती आज राज्यभर होणार आहे. त्यामुळं मी यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला आमच्या आंबोलीच्या ग्रामपंचायतच्या वतीने, समस्त ग्रामस्थ आंबोलीच्या वतीने मी अभिनंदन आभार अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ठकसेन मराडे. आम्ही पाबेहून पाबे बोंबाळ्यावरून आलो आहे. गटाचं नाव गुरुदेव दत्त आणि आम्ही पाबेहून आलेलो आहे. आम्ही रानभाजी आणतोय. प्रत्येक वर्षी आम्हाला आनंद असतो या रानभाजीचा. चिचोरड्याची भाजी आणतो, कुरडूची भाजी आणतो, चहाचा बारा आणतो.
चिचुरडं हे नाही का पित्तावरती चांगले असतात शरीरासाठी. आपले जर पित्त जर असेल तर ते जळून जातं. आणि अशा बहुत लई प्रकारच्या भाज्या आहेत आपल्या जंगलामध्ये आणि सर्व आदिवासी लोक आमच्या गावातली सर्व आणून बनवून खातात व आपल्या मुलांसाठी आरोग्यासाठी खूप चांगल्या याच्या असतात ते शरीरासाठी, रक्तवाढीसाठी, प्रत्येक आजारावरती ह्या भाज्या असतात. आम्ही प्रत्येक वर्षी या पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये पण ह्या भाज्या सुकवून पण ठेवतो आणि उन्हाळ्या पावसाळ्यामध्ये ह्या भाज्या जंगलामधून जाऊन आणून खातो.
नमस्कार, माझं नाव रेखा शिवाजी मराडे. मी गा ग्राम पाबे बोंबाळे गावातून आलेले आहे. मी सी आर पी म्हणून ग्राम प पाबे बोंबाळे गावामध्ये सी आर पी म्हणून काम करत आहे. अभियानातर्फे गावातले ग आमचे ग बारा गट आहेत. गावातल्या सर्व महिला रानभाज्या महोत्सवामध्ये इथं खरपुड या गावात सामील झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये विविध प्रकारच्या रानभाज्या उपलब्ध आहेत. रानातल्या ज्या ज्या भाज्या आहेत, करटुली, चिचुरडं, बार, भोकराची भाजी, गोमिटी आणि अशा विविध प्रकारच्या बऱ्याचशा भाज्या महिलांनी इथं उत्स्फूर्तने आणलेल्या आहेत आणि त्यांनी त्यांनी त्या आपल्या आपल्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने त्यांनी बनवून आणल्या होत्या आणि त्याची चव ही पा इथल्या पर्यटकांना खूप छान पद्धतीने आवडली. त्यांनी ह्या भाज्यांना खूप प्रतिसाद दिला. छान पद्धतीने ह्या भाज्यांचा कार्यक्रम व्यवस्थित झाला.
आम्ही रानात जातो, रानभाजी आणतो, तोंड्याची भाजी आणि तर पोटात केस गेलेला निघून जातो. चिचुरडा आणतो तर पीत होत पीत झालेलं जळून जातं. आणि बारांगीची भाजी आणतो, ती भाजी आपली क चांगली चवसाठी असती आणि त्याच्यावर कोंबाळं पित्तासाठी असतात.
माझं नाव सीमा बाळभोगते. खरपूडमध्ये ranbhajyautsav कार्यक्रम छानपैकी पार पडला आहे. म बायकांनी रानात जाऊन खूप साऱ्या भाज्या गोळा केल्या आहेत. इतर खूप भाज्या कोरडूची आहे, रानकेळी आहे, रताळ्याची आहे, भो भोकरांची भाजी आहे, भरपूर इतर काही भाज्या आहेत.
नमस्कार, मी सीमा चंद्रकांत जाधव, मुक्काम पोस्ट चिंबळी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
दोन हजार चारपासून मी शेती करते. माझ्या शेतीमध्ये नेहमीच एक एक्झॉटिक व्हेजिटेबल असेल, देशी भाजीपाला असेल किंवा स्ट्रॉबेरी असे नवनवीन मी प्रयोग माझ्या शेतावरती करत असते आणि याची सगळ्यांची ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करते. आणि हा शेतमाल मी स्वतः शेतकरी ते ग्राहक या संकल्पनेतून थेट विक्री करते सोसायटी आणि आठवडे बाजारामधून. मग आमचे जे ग्राहक आहेत त्यांनी या करटुली या भाजीची मला मागणी केली. त्याचप्रमाणे मी त्यांच्या मागणीनुसार माझ्या शेतावरती करटुली हे वीस गुंठे क्षेत्रावरती लागवड केलेली आहे. करटुली ही लागवड केल्यापासून एक वर्ष चालते, संपूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने आणि ही खाल्लेली खूप चांगली असते. अगदी वृद्धांपासून लहान मुलांपर्यंत याचा खूप चांगला वापर आहे आणि रक्तातील जी आपली साखर आहे त्याचं मेंटेन करण्याचं काम ही करटुली करते. खूप अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे. आणि आपण आत्ता पाहतो की सातगाव पठार असेल बटाट्यासाठी किंवा आपण पंजाबला गव्हाचे कोठार म्हणतो, याचप्रमाणे जर आपण खूप मोठ्या प्रमाणात जर करटुली लावली, हा आदिवासी भाग आहे कारण हे पीक जास्त पाऊस ज्या ठिकाणी पडतो त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने येऊ शकते. आता इथल्या लोकांना माहितीसुद्धा असेल की करटुली काय आहे, ती तोडून आणतात, पण स्व स्वतः त्यांनी त्यांच्या शेतावरती जर लावली तर ही भाजी खूप चांगली आहे आणि ह्याला डिमांड खूप चांगलं आहे. पुणे मार्केट असो, चांग चाकण मार्केट असो किंवा मोशी मार्केट असो, जर कोणाला जर थेट विक्री ह्या करटुल्याची जमली नाही तर त्यांनी ही लावून डायरेक्ट मार्केटमध्ये नेलं तरीसुद्धा एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपये प्रति किलो ह्याला प्रत्येकाला भाव मिळेल. आणि खूप चांगल्या पद्धतीने ही करटुली आहे. आणि मला असं वाटतं की पूर्ण खेड तालुक्यामध्ये आपलं गाव हे करटुल्याबाबत फेमस झालं पाहिजे बाकीच्या गावांसारखं. प्रत्येक विभाग जसा एखाद्या गोष्टीसाठी प्रसिद्ध असतो त्याप्रमाणे खेड तालुक्यामध्ये सगळ्यांनी जर ही करटुली लावली तर खूप छान होईल, कारण ही आपल्यासाठी खूप चांगल्या म्हणजे आपल्या तब्येतीसाठी खूप चांगली आहे.
नमस्कार. bhimashankar ranbhajyautsav खरपुड या ठिकाणी आज संपन्न झाला. हा कार्यक्रम या खरपुड गावामध्ये संयोजकांनी केला. खरपुड ग्रामपंचायत असेल, kalpvrksh संस्था, त्याचप्रमाणे शिवनेरी शिवनेरी ट्रॅक, तसेच सुपे मेमोरियल फाउंडेशन या आणि विविध गावच्या महिला खोपेवाडी, परसूल, खरपुड, मशेवाडी, भोमाळे, बोरगिरी, भिवेगाव तसेच खालचे भोमाळे विविध गावातील महिलांनी या ठिकाणी आपल्या जंगलातील रानभाज्या आणून या ठिकाणी त्या रानभाज्यांचं प्रदर्शन मांडलं आणि येथील येणाऱ्या पर्यटकांना त्या त्यांचा आस्वाद घ्यायला भेटला आणि या कार्यक्रमाचं या ठिकाणी खूप छान असं स नियोजन या ठिकाणी आमच्या या संस्थेच्या मार्फत, आमच्या ग्रामस्थांच्या मार्फत केलं आणि या ठिकाणी आलेल्या सर्व पर्यटकांनी या भाज्यांचा आस्वाद घेतला. या पाठीमागचा हेतू एकच आहे की आमच्या जंगलातल्या रानभाज्या ह्या पुढच्या पिढीला माहीत व्हावी आणि ह्या भाज्यांचं वनस म्हणजे संवर्धन करण्यात यावं, त्या भाज्या विक्रीसाठी बाहेर जाऊ नये, फक्त प्रत्यक्षात या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांना असेल, महिलांना असेल, ग्रामीण भागातल्या महिलांना किंवा येणाऱ्या पिढीला त्या माहीत व्हाव्या त्यासाठी हे प्रदर्शन ठेवलं जातं. आणि विविध मीडियाच्या मार्फत ते बाहेर मीडिया केल्यामुळं या ठिकाणी सर्व पर्यटक आले, त्यांचे बी आमच्या या ग्रामस्थांच्या वतीने मनापासून असं स्वागत अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी विविध गावचे सरपंच असतील, सदस्य असतील, पोलीस पाटील, त्याचप्रमाणे सामाजिक संस्था असतील, यांनी या ठिकाणी येऊन आमच्या कार्यक्रमाला भेट दिली, त्यांचंही मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने आम्हाला या कार्यक्रमाचे संयोजन करण्यासाठी kalpvruksh संस्था असेल, त्याचप्रमाणे विविध गावच्या महिला बचत गट असतील आणि शिवनेरी ट्रेक असेल, सुपे फाउंडेशन असेल, यांचं मी मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला याबद्दल मी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. धन्यवाद.
पाऊस बाई भरला नाग्या पडला पाऊस. आणि उगवला रानभाज्या या रानागामाती, उगवला रानभाज्या. हा पाऊस पडल्यानंतर रानभाज्या उगवतात, त्यानंतर रानभाज्या उगवल्या का तुम्ही बाजारात काय घेऊन जात नाही, बाजारात घेऊन जायचं. हाय बाजाराला विकण्या निघाली रानातील रानभाजी भाजी भाजी बाई माझ्या ग. बाजारात भाजी नेली तर तुम्ही भाजीत काय नाही सांगणार बाई. ए बायो बाई माझ्या ग भाजीत केमिकल नाही, बाई माझ्या ग भाजीत केमिकल नाही, बाई माझ्या ग भाजीत केमिकल नाही. हा रानभाज्या निघत निघाल्यानंतर दुसरा कोणता सीजन येतात? हा पाऊस पडला का? हा खेकडं खेकडाची उधळण म्हणतो ना आपण. हाय हाय आम्ही आदिवासी खासा, आम्ही आदिवासी खासा, दारी खेकडाची रास, दारी खेकडाची रास, दारी खेकडाची रास, दारी खेकडाची रास.
आम्ही आदिवासी गडी, आम्ही आदिवासी गडी, खेकडाच्या कुड्या मोडी, खेकडाच्या कुड्या मोडी, खेकडाच्या कुड्या मोडी, खेकडाच्या हा पाहण्या सोहळा, हा पाहण्या सोहळा, सर्व जमला आदिवासी बांधवांचा मेळा, आदिवासी बांधवांचा मेळा.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जनसंवाद न्यूजपुणे.